मिरजेत मनपा उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती मिरजेत मनपा उपायुक्त वैभव साबळे यांच्या नेतृत्वाखाली मिरज लक्ष्मी मार्केट परिसरात अचानकपणे अतिक्रमण हटाव मोहीम जोरदारपणे राबवण्यात आले अचानक अतिक्रमण पथक आणि अधिकारी आल्याने व्यापाऱ्यांची एकच ते तिरपीट उडाली अनेक व्यावसायिकांवर कारवाई करत अतिक्रमण केलेले साहित्य जप्त करण्यात आले तर आवश्यक मनुष्यबळ आणि साधन सामग्री अभावी अतिक्रमण हटाव मोहीम करण्यात अंतर पडत असल्याचे सांगत उपायुक्त वैभव साबळे यांनी मिरजेत अतिक्रमण हटाव मोहीम अजिबात बंद पडणार नसल्याचे ठणकावून सांगितले लवकरच मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता स्टेशन रोड एस टी स्टँड मिशन हॉस्पिटल रस्ता नीरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरातील अनधिकृत खोकी अतिक्रमित कच्ची पक्की दुकाने महापालिका अतिक्रमण निर्मूलन पथकातील बुलडोझरच्या सहाय्याने जमीन दोस्त करण्याचा इशारा देण्यात आला नमस्कार मी वैभव साबळे उपायुक्त सांगली मिरज कुपाळ शहर महानगरपालिका आज महानगरपालिकेतर्फे शहर भाग शास्त्री चौक आणि कापड बाजार या ठिकाणी अतिक्रमणाबद्दलची काही कारवाई आपण सुरू केली आहे महानगरपालिकेचेच अनेक गाळेधारक आहेत या भागामध्ये ज्यांनी आपल्या गाळा सोडून त्यांच्या पुढच्या भागामध्ये जागा व्यापलेली होती त्यांना काही प्रमाणामध्ये कारवाई केलेली आहे जिथं जिथं पक्की बांधकामं होती त्यांना एक तीन ते चार दिवसांची मुदत दिलेली आहे ह्या तीन ते चार दिवसात त्यांनी स्वतः ती दुरुस्ती नाही केली तर महानगरपालिकेतर्फे बुलडोजरद्वारे ते सगळी अतिक्रमणं काढली जाते आणि यापुढे त्यांना तेही आ, एक सज्जड त्यांना अशी सूचना दिलेली आहे की जर यापुढं त्यांच्या चौकटीबाहेर म्हणजेच त्यांच्या शटरच्या बाहेर जर कुठलं सामान ठेवलेलं आढळून आलं तर ते सरळ महानगरपालिकेकडे जप्त करून पूर्णपणे महानगरपालिकेच्या ताब्यात घेतलं जाईल अगदी तिथं गरज असेल तिथं महानगरपालिका आपले प्रचलित जे नियमावली आहे त्याच्यानुसार ते त्याची विल्हेवाट लाईल गरजवंतांमध्ये त्या सामानाचं सा वाटप करून टाकलं मात्र आता ह्यापुढे ही कारवाई थोडंसं गांभीर्याने महानगरपालिका सुरू ठेवेल व्यतिरिक्त ही आत्ता कारवाई करताना छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरील काही अतिक्रमण असतील तसंच नीरज आपल्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजजवळची काही अतिक्रमणं असतील याबाबत ही सूचना प्राप्त झालेल्या आहे तिथंही त्या त्या विभागांशी संपर्क साधून आमची मोठी अडचण होते की छत्रपती शिवाजी महाराज रस्ता आणि पंढरपूर रस्ता हे दोन्ही रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतात त्यामुळे त्यांना सोबत घेतल्याशिवाय तिथं कारवाई करावायला आम्हाला मर्याद आहे त्यांची साथ जर व्यवस्थित मिळाली आणि ती वेळोवेळी ते देत असतात सह संयुक्त कारवाई करून तिथलाही प्रश्न आपण लवकरच कायमचा मिटवून टाकूया आणि बसवेश्वर महाराज गार्डनजवळचाही अतिक्रमण आम्ही एक ते दोन दिवसामध्ये पूर्णपणे निष्कासित करतो आता आहे असं की महानगरपालिकेतर्फे काही पूर्व्यापार खोक्यांचे लायसन्स वाटले गेलेले आहेत काही आपल्याकडे फिरते हातगाड्यांचे काही लायसन्स दिले गेलेले आहेत मात्र त्याचा दुरुपयोग होऊन थोड्या खोकी किंवा हातगाडे वाढण्याचं प्रमाण दिसून येत आहे त्यांच्यावरही आपण मान्य आयुक्त महोदयांच्या निर्दर्शना निर्देशाखाली आणि त्यांच्या सूचनांनुसार ही कारवाई करणार आहोत मिरजेकडं अतिक्रमण विभागाचं दुर्लक्ष अजिबात नाही मात्र अतिक्रमण विभागाकडेही काही मॅनपॉवर पॉवर असेल किंवा यंत्रसामुग्रीची थोडीशी कमतरता असल्यामुळे एका वेळी मोठ्या प्रमाणावर कारवाई करण्यावर मर्यादा येतात मात्र ही कारवाई अथकपणे चालू आहे चा आमच्या टीमचं मला कौतुक करावं असं वाटतं की आज तुम्ही बघाल तर फार क्वचित फ्लेक्स किंवा बॅनर आज अनधिकृत असलेल्या आपल्याला भागामध्ये दिसून येते बऱ्यापैकी मिरज शहर अगदी लक्ष्मी मार्केटचा चौक देखील हा अनेक काळापासून फ्लेक्स आणि बॅनर मुक्त झालेला आपल्याला दिसून येतं तर ही क सलग चालत येणारी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये सर्व नागरिकांचं त्याचबरोबर सगळ्या पत्रकार बंधूंचंही नेहमी महानगरपालिकेला सहकार्य आणि मार्गदर्शन राहिलेलं आहे यापुढेही ते राहावं आणि आपल्या अतिक्रमणामध्ये नागरिकांचंही सहकार्य मिळावं असं आवाहन